हरिओम नमस्कार, मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर आज इथे मी तुम्हाला दाखवणार आहे पाटीची पट्टी कशा पद्धतीने लावतात. तर मी इथे 1.5 इंचाची पट्टी घेतलेली आहे आणि ती थोडीशी एका साईडून मी फोल्ड केलेली आहे. त्याच पद्धतीने तुम्हाला पण फोल्ड करून घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी पाटीचा भाग तयार करून घेतलेला आहे आणि जी वरची बाजू आपली असते तयार बाजू झालेली, त्यावरती आपल्याला काय करायचं आहे, ही पट्टी आहे ती पाव पाव इंचाने शिवून घ्यायची आहे. जशी इथे मी पाव पाव इंचानं शिलाईकाम करून घेत आहे त्याच पद्धतीने तुम्ही ही पट्टी लावून घ्यायची आहे. इथे बघू शकता मी पाव पाव इंचाने हे केलेलं आहे, शिलाईकाम केलेलं आहे. त्यानंतर मधनं आपल्याला अशा पद्धतीने मी जसा इथे दाब देत आहे त्याच पद्धतीने तुम्हाला पण दाब देऊन घ्यायचा आहे. तर चॅनेलवरती माझ्या नवीन असाल तर लाईक, सबस्क्राईब, व्हिडिओ आवडल्यास कमेंट करून सांगा. पाटीची पट्टी लावली की खूप सुंदर आणि छान फिनिशिंग पाटीच्या भागाला येतं. त्यानंतर आतमध्ये तुम्हाला ही पट्टी आहे ती फोल्ड करायची आहे. जशी इथे मी फोल्ड करत आहे त्याच पद्धतीने इथे बघू शकता आपलं जिथे टक्स टाकलेले असतात पाटीच्या इथे, तर आपण तिथे छोटीशी कळी टाकून पण घ्यायची आहे ज्यावेळेला पट्टी आपण जॉईंट करतो त्यावेळेला. आणि पाटीची पट्टी लावल्यामुळे कसं ब्लाऊज मागून उचलल्यागत वगैरे अजिबात दिसत नाही आणि छान दिसतं. तर इथे बघू शकता मी पाटीची पट्टी लावून घेतलेली आहे. आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड वगैरे करायची आणि साईडहून राहिलेला कपडा वगैरे असा कट करायचा. बघू शकता खूप सुंदर किती बॅक साईड आपली दिसत आहे. त्यानंतर इथे बघू शकता फायनल हे मागून बघा किती खूप सुंदर दिसत आहे.